अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन अंबरनाथ वडवली विभाग येथील श्रीराम विद्यामंदिर शाळेत साजरा करण्यात आला कर। शालेय विद्यार्थ्यांसोबत अध्यक्ष चंद्रशेखर भागवत सर सचिव श्रीमती शोभा कदम मॅडम मुख्याध्यापक सोमनाथ तळपे सर व प्रमुख पाहुणे भाजपा अंबरनाथ शहराध्यक्ष सर्जाराव माहूरकर रमेश प्रजापती हिंमतराव प्रजापती भक्ताराम प्रजापती किशोर शिंदे श्रीकांत कर्वे शैलेश जयंते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले जय। जय। माता, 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 माता। जिससे की तिरंगे की आन बान शान पर कई आज आए हम स्वतंत्रता

संगीता यादव स्मिता वाघमारे नलिनी देशमुख व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते